घटकाचं नाव आहे अध्ययन अध्यापनासाठी आशयाची निवड, संघटन आणि संदर्भीकरण. यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्या वाचन पुस्तिकेमध्ये काही विधानं दिली आहेत. व्हिडिओ पॉज करा, ती पूर्ण करा आणि मग आपण पुढे जाऊ. नमस्कार. दिलेली विधानं पूर्ण करून झाली असतीलच. आता आपण काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊ. यापूर्वी आपण अध्यापनशास्त्र म्हणजे काय हे माहीत करून घेतलं. म्हणजे आता एक गोष्ट मात्र पक्की लक्षात ठेवायची हं, आपण अंगणवाडीत ज्या सगळ्या गोष्टी करतो त्या अध्यापनशास्त्राचाच भाग आहेत. आता आपण हे जाणून घेणार आहोत की त्या सगळ्या गोष्टींचा पाया अध्यापनशास्त्र आहे. म्हणजे अध्यापनशास्त्र आपल्याला जे सांगतं ते सगळं केलं तर आपण मुलांना उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण देऊ शकतो. अध्यापनशास्त्र हा आधार धरूनच सर्व शैक्षणिक नियोजन घडत असतं. अध्यापनशास्त्रातील कार्याचा क्रम, अध्यापन या प्रक्रियेला शास्त्र का म्हटलं जातं, तर अपेक्षित बदल समोरच्या मुलांमध्ये घडवला जातो, पण तो अत्यंत नियोजनबद्ध आणि आखीव रेखीव असतो. त्यामध्ये कार्याचा एक ठरलेला क्रम असतो. अध्यापन तत्वांवर आधारित ती प्रक्रिया चालते. आशय तयार करणं, तो संघटित करणं, त्यानुसार सर्व साहित्याची जमवाजमव करणं, वर्गरचना, वर्गमांडणी करणं, नियोजनाशिवाय त्यात सुसंघटन येत नाही. वेळेचं व्यवस्थापन महत्त्वाचं असतं. सगळी प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा मूल्याप मूल्यमापन आणि मूल्यांकन केलं जातं. म्हणजेच अपेक्षित बदल झाला का नाही झाला हे शोधलं जातं. आता ही आकृती समजावून घेतल्यावर तुमच्याकडील वाचन पुस्तिकेमध्ये दिलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही वहीमध्ये लिहा. मी इथे थोडंसं थांबते, तुम्ही पण व्हिडिओ थांबवा.
आता तुम्हाला डोळ्यासमोर जी आकृती दिसतेय ना, त्याचं आकृती वाचन नीट करा. हां, आकृतीतल्या सगळ्या गोष्टी नीट वाचा आणि आकृतीही वाचा, त्यातला क्रम वाचा आणि मग आपण पुढे जाऊया. हां, ठीक आहे. आता आकृतीमध्ये काय आहे ते आपण थोडक्यात पाहूया. पहिला मुद्दा, अध्यापनशास्त्राची तत्व लक्षात घेऊन सर्वप्रथम पाठ्यक्रम विकसित करावा लागतो. पाठ्यक्रम विकसित करतानाही काही तत्वांचा आधार असतो. पाठ्यक्रम कोणासाठी करत आहोत हे सगळ्यात आधी लक्षात ठेवून राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार मार्गदर्शक तत्व वापरावीत. पाठ्यक्रम ज्ञानरचनावादाला अनुसरून असतो. नीट लक्षात घ्या, इथला शब्द कदाचित तुम्हाला नवीन वाटेल, पण त्याचाच अर्थ असा आहे की तो तीन तत्वांच्या पायावर उभा करावा लागतो. सोप्याकडून अवघडकडे, माहीत असलेल्या गोष्टींकडून माहीत नसलेल्या गोष्टींकडे आणि मूर्तकडून अमूर्तकडे, म्हणजे दिसत असलेल्या गोष्टींकडून नुसत्या विचारात असलेल्या गोष्टींपर्यंत. जसे विषय हाताळणार त्यानुसार पाठ्यक्रम करावा लागतो. आता दुसरा मुद्दा, आशय संघटित करण्याचे विविध मार्ग. यामध्ये विचार असतो तो पाठ्यक्रमाला अनुसरून तयार होणारा आशय मुलांपर्यंत कसा पोचवावा यासाठी विशिष्ट दृष्टिकोन ठरवणं, पुस्तकं तयार करणं. परंतु तीन ते सहा वयोगटासाठी पुस्तकं नसतात. मग पुस्तकं कोणासाठी? तर ती पुस्तकं पालकांसाठी तयार करावीत, ज्या आधारे त्यांचाही अध्यापन अध्ययन प्रक्रियेत सहभाग घेता येईल. साधन साहित्य निर्मिती करणं, त्याची मांडणी आणि रचना ठरवणं, म्हणजेच मुलांपर्यंत त्या गोष्टी सहजतेने पोचतील आणि त्यांना त्याची सहज उपलब्धी करून देता येईल, हे खूप मोठं काम असतं. तिसरा मुद्दा असा सांगतो, सर्व काम चालू असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपल्यासमोर कोणता गट आहे किंवा त्याला टार्गेट ग्रुप असंही म्हणतात, कोणासाठी काम चालू आहे हे लक्षात ठेवून प्रत्येक गोष्ट करणं, त्यानुसार नियोजन करून वेळेची आखणी, बैठक व्यवस्था, पुरेसं साहित्य, त्याची सहज उपलब्धी या गोष्टीही तपासाव्या लागतात. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे एकदा सगळं संघटन झालं की प्रत्येक साहित्य कुठे, किती प्रमाणात, कसं वापरायचं, कसं मांडायचं, कशी रचना करायची या संदर्भानुसार आणि नियोजनानुसार वर्गातील आणि वर्गाबाहेरील वातावरण निर्मिती या गोष्टीकडे वळावं. बालकांमध्ये अपेक्षित बदल घडावेत सर्वांना समान संधी मिळाव्यात, साहित्याची समान वाटणी व्हावी, मुलांवर कोणतंही दडपण असता कामा नये, अशी वर्गसंस्कृती म्हणजेच सकारात्मक अध्ययनपूरक वातावरण निर्मिती करायला हवी. अंगणवाडी ताई, तुला मी विचारते की हे सगळं तू करशील ना? करून बघशील का? धन्यवाद.